आमचा दसरा मेळावा झाला त्याच्यामध्ये तुम्ही एक भूमिका घेतली शेतकऱ्यांच्या प्रश्नाची हो आता त्या त्यानिमित्तानं असा प्रश्न उपस्थित होतो की आता तुम्ही मराठा आरक्षणा सोडून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वळलात आणि त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला लाग नाही नाही असं गैरसमज नको बाबा तुम्ही मराठा आरक्षण सोडू शकत नाही तर शेतकरी हा तातडीनं संकटात आहे आता म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा ना। <coughs> मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडलेला असताना बोलायचं नाही का मी मराठा आरक्षण सोडू शकत नाही आयुष्यात मरुस्तर सोडणार सुद्धा जे व्हायचं असेल ते होईल आणि मराठा आरक्षणाचं होत आलंय आता जवळपास मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात जाणार आहे आणि नाही यांनी काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती आणि मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की बाबा जर यांनी आता आपला जी आर चॅलेंज करायचा ठरवला तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला तहसीलदारला फोन द्या निवेदन द्यायला सुरुवात करा एकोणीसशे चौऱ्याण्णव चा जी आर रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय आता मी, मी पण लेखी पत्र द्यायला लागलोय सरकारला की एकोणीशे चौऱ्याण्णव चा पण जे आर रद्द करायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षण पण रद्द करायचे एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर ज्या जाती घातल्या त्या एकशे ऐंशी त्याच्यानंतर मंडल कमिशननं चौदा टक्के दिलेलं आरक्षण हे जे आरक्षण आहे या चौदा टक्क्याच्या नंतर किती जाती आरक्षणात गेल्यात तर जवळपास पावणे दोनशे जाती आरक्षणात गेल्यात त्या आपण काढा याबद्दलही आता इथून पुढं मागणी केली जाणार आहेत काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलं आहे म्हणजे नाही का ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी कोणासाठी कोणाला म्हणते ते आम्ही तुमसारखेच येत मग ते नाही का एखाद्याला लिक्रो झाल्यावर त्याचसारखं दिसतं तसं ते म्हणते ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखे आहेत ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढं सुरुवात होणार आहे आमचं गॅजेटियरचं जे आर असताना सुद्धा नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर आम्हीसुद्धा पुढच्या काळात करणार आहेत त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा पहिलं काम प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं चौऱ्याण्णवचा जे आर रद्द करा दुसरी मागणी त्यात घ्यायची दोन टक्के पन्नास टक्क्याचे वर येथे रद्द करा त्याच्यात तिसरी तिसरी मागणी घ्यायची ज्या बहुगत जाती <coughs> आरक्षणात घातल्या मंडल कमिशनच्या नंतर चौदा टक्क्याच्या नंतर गेलेलं जाती ह्या सगळ्या बाहेर काढा चौथी मागणी घ्यायची प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा आणि ज्या समान जाती नाहीत पाचवी मागणी घ्यायची ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय ते नका आणि त्याच्यानंतरचं काम सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचे कोणबी प्रमाणपत्र निघाल का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कोणबी प्रमाणपत्र काढा प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा आणि माझं या प्रेजच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा एक दुसरं केशेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच त्या पटापटा घ्या -पटा तिसरं बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी त्यांची निधी ताबडतोब द्या लगेच तुम्ही घोळ घालू नका बरं का, बर का तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या केश एक पण ठेवू नका सातारा संस्थांचं गॅजेटियर घ्या आऊनचं घ्या पुण्याचं घ्या कोल्हापूरचं घ्या पटापट घ्या हे कामं माग ठेवू नका आणि पाचवं काम शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट आणि सहावं काम गॅजेट प्रमाण हैदराबादच्या जी आर प्रमाण अर्ज स्वीकारायचं तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा अर्ज भरून घ्या स्थानिक चौकशी अवलंब भरून घ्या मराठ्याला कुठे प्रमाणपत्र द्या हे सहा कामं आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबाला सांगतो ते सुरू करा नसता दिवाळीच्या नंतर तुम्हाला जड जाईन हे द्यानं ठेवा की तुम्ही काल घोषणा केली शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याची कुठल्या एका विशिष्ट समाजामध्ये शेतकरी नाही सर्व समाजामध्ये आहे आणि महाराष्ट्रातली सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की, की मराठा आणि ओबीसी या दोन समाजाची मन प्रचंड दुभंगलेली आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावर मग शेतकऱ्यांचा नेता म्हणून तुम्हाला ओबीसी कसं काय पाठीशी उभा राहतील आणि हे आंदोलन कसं उभा राहील मागे हीच गपलं झाली बघा म्हणून मी काल सांगितलं ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही आजी वाद नाही गवासरची किरळ रगडायचे काही संबंध नाही ही लय मोठी चूक झाली ओबीसी कडून पण आणि मराठा समाजाकडून पण सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोललं आता छगन भुजबळ बोलतो म्हणजे काय सगळे माळी आले का त्याची लाभार्थी टोळी जसं की ते हॉटेलला बीडच्या पाठणारे जाळील त्यांनीच आणि विमा त्यानेच उचाला तसं ते त्याचे लाभार्थी टोळीन त्यो माळ्याचं काय समज धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला धनगराचं काय समज त्याचे लाभार्थी टोळी आणि ते नाही नाही हे सत्य हे सत्यच आरक्षण आहे सर्वसामान्य लोकांना नाही त्यांचं म्हण नाही मराठ्याला आरक्षण मिळा हे खरंय हे गफलत केल्या आणि आता करायचं नाही दोन पुढे एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट ओबीसीत लावून टाकतो साडेतीनशे चार जातीचं काय समज त्याचा काही संबंध नाही दोन तीन जण बोलत आहेत ते दोन तीन जातीची उली, उली लोक फक्त त्याची जात बी नाही हे आता बाजूला काढायचे फरक करावं लागेल आणि मराठींनी जेव्हा बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही दोन पुढं आणि ओबीसीने मराठीला दोष द्यायचा नाही बाकीच्या जाती धरा ना साडेतीनशे चार जाती एक दोन जाती सोडून जात नाही त्याचा नेता फक्त नेता जातीचा संबंध नाही जात आम्ही सोबत इथे एकमेकांसम गावात फक्त हे बोलायला पाहिजे होतं महाग ते बोलण्यात नाही आलं लवकर डाव लक्षात नाही आली हे छगन भुजबळ ते काय करतो ओबीसी नाव खाली राजकीय स्वार्थ साधून घेते तर मोकळे होते आपण ओबीसी ओबीसी राहतो त्यात गरीब ओबीसीचा चांभार कोंभार तुम्हाला सांगतो सुतार लोहार लोवार कायकाळी लामानी लिंगायत रजपूत असे जैन मारोडी वामन असे शेकडो जाती सांगतो धोबी परी सुतार ज्या काय जाती त्यांना ह्यात दोनशे तीनशे अय घेणेच आहे ना घ्यायला धनगर माळी विनाकारणाला ओ विषय म्हणून हे नेते करते नाही आता हे नेता फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात आता बाकीच जात नाही आता आता मी याच्यात नवीन आहे शेतकऱ्याच्या संकटात सापडलाय मी स्पष्ट सांगितलेलं आहे धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार माझा ज्वलंत मुद्दा संपल्यावर पण अचानक संकट उभं राहिलं शेतकऱ्याचा मग का बोलायचं नाही ना ना का म्हणून आता काय करतो आम्ही दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं त्यांनी केलं थाई नसता दिवाळीच्या नंतर एखाद्या पाठांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष पदाधिकारी त्यांचे अभ्यासक त्यांचे जुने सुद्धा माणसं माथारे खूप त्यांच्यात वयानं झालेले ते त्यांना सगळ्यांना आव्हान करून एका जागेवर बोलवतो कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाची पण हे आंदोलन असं होणार मग ऐतिहासिक होणार निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला शंभर दोनशे वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार हमी हमी भावासाठी लढला लढा लढणार तुकडाच पाडणार त्याचा पुन्हा नाही कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी कर्जमुक्तीसाठी होणार नुकसान भरपाई शंभर टक्क्यासाठी होणार पीक विमे पाच पाच सहा सहा वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही भेट होणार आहे ही खूप मोठी लढाई होणार आहे त्यांनी त्या तीन ट्रिगर बसवले त्याच्यावरती त्याच्याबद्दलही होणार आहे शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणारे शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणून बी लढा आहे त्याच्या दुधाला भाव नाही त्याच्या फळाला भाव नाही त्याच्या कशाचा भाव नाही अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय आज जे कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी अहो सत्तरऐंशी हजार आत्महत्या असते वाटलं झालं ना या जो मरणाच्या जागा पडल्यात ना मोकळ्या कशाला जागा काढा भरून द्या शेतकरी देशाला राज्यात पोषितो ना सरकार शेतकरी जाणतो ना आत्महत्या केलेला कुटुंबाला पंकजा मुंडे यांचा जो मेळावा होता तिथे वाल्मिकराडचे पोस्टर घेऊन काही लोक मिळतात ते आणले असते त्याच मा त्यांना कळत नाही का ते पूर्ड लक्षात येत ना तिच्या तवात कोण घेऊन येते पुढं घालून तू चव घालायचं चव घालायचं बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना मग कोणी लावायचा यायच चाचम्या ओलीन घेऊन द्या पाच लारडा करायला लावायचा चांगल्या लोकांना डाग लावायचा म्हणून काय करायचं दादा आहे ते रक्त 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 असत दादा आहे धनंजय मुंडे काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिला आम्हाला आनंद आहे पण आरक्षण म्हणजे ओबीसी मधून देऊ नका त्यांना ओबीसीतून का आहे तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात काय घेतलं लोकांच्या लिहा करायचे नरडे फोडून खायला जाऊन तिला कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं नाही घ्यायचं आपण तर सारखे दिसत नाही कोणाला म्हणायचं आम्ही तुम्ही सारखे दिसतो कशाला घ्यायचं त्यांचं अरे आपले बी ढोंगा खाली असतो कशाला लोकांच्या काड्या करतो आणि मराठी जे बरे झाले ना आता आणखी शाणे होते बीड जिल्ह्यात लय चांगलं झालं असं होतं मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे मात्र काही जणांना ओबीसीच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला डोळा मला काय बोल हॅक नाही मला टोला लावायला आणि त्याला काही जण तू काय फात समाजाच तू दिसतो त्यासारखा कोणाला म्हणून दिसतो आणि एकच तुम्ही तसे दिसता का त्या पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं मी शांत राहिलो काही केजण असताना मला शिव्या खाल्ल्या मला टार्गेट केलं काही लोकांनी तू मायादी आणि त्याचा प्रश्न मला विचारू विना नका तुम्हाला खरं सांगतो त्याला एकदा सांग तू माया नाद आणखीन तू आले द्यावा होईल मग तुला मी क्लिअरच सांगतो शानपणा करायचं नाही तू तुला तु तु नीट राहायचं तू दादा भाधान मी असले मोजित नसतो रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही माझ्यावर बोलायचं नाही तू जर माया लागला इथून पुढं तर तुला तु सांगतो मी दोघाचा बाजार उठेन तुमचा परत परत तु क्लिअर सांगतो तसलं ते ताकाला आणि ते गाड लगे तसले धंदे नसतात मायापाशी शक्के पण जे माझ्या सांगून नको तू चांगल्या चांगल्या ने नेत्या सांगा अजित पवार सुद्धा कार्यक्रम लाईन मी मी जर तर लागलो ना हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत मग <coughs> ऐकून घेतोय शानपणा करायचा नाही उगस आणि मराठ्यांनी बी बरे झालं डोळे <coughs> हो करा मोठ पळा ना मराठ्या हो पळा त्याच्या मागं आता कोण कोण तिकडून उभारत आहे ना बघतोच ना आम्ही बी आता जेव्हा ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव्हा ते शिटच पाडित आता आम्ही मग मराठीच जरी असलं तरी पळा पळा त्याच्या माग पळा अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला त्यांचं कोण काम करतात चांगले तिकडे त्यांच लोकांच्या ताटातला खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले गिन्यान स्वतः तरी तेवढे शानले पाहिजेत तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव वटळो करून टाकलं स्वतः सुधरून घेतलं आणि लोकाज वटळ केला तुम्ही काय ज्ञान शिकवता दुसऱ्याला लक्ष्मण हाケンचा एक प्रश्न आहे की पीडब्ल्यूएस एसीबीसी आणि आता ओबीसी एका समाजाला किती ठिकाणी आरक्षण देणार तरी हा उठाव कोणीतरी कोणाचे हे प्रश्न ना काहीतरी जदू बरं पाटील थांब ना जरा आसलले मी चल त्यांचा प्रश्न दिला ना उत्तर धनंजय मुंडे सांगितली कट ऑफ लिस्ट जी आहे ती चारशे पंच्याऐंशी आहे आणि ईडब्ल्यू एस ची कट ऑफ लिस्ट चारशे पन्नास आहे म्हणजे चारशे पंच्याऐंशी घेऊन नापास झालो आणि जर चारशे पन्नास घेतले असते तर पाच झाले असते कुणाला कसं होता तू किती हुशारी काय सगळं आहे तू तुला पुन्हा एकदा सांगतो दुसरी बारी आता तू मह्या नादी लावू नको शहणा तर आणखीन तो वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही मह्या आणि मह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लावू नका छगन भुजबळ ऐकून तुमचा लय देवारा होईल तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही तो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील तुला नादी ते नाता ते छगन भुजबळ दे आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणतात तिकडे दिडा तुम्ही देतात सगळं माहिती मराठीवर बोलायसाठी तुम्ही मराठीच्या माया लागू नका तुमचा लय बेकार होईल तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान आणखीन तुमच्या हातात संधी गेलेली नाही तुम्ही फरक सांगू नका आरक्षणावर बोलू नका कारण तुम्ही लोकांचा खाता आणि तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्या दिसतो आणि तुम्ही आरक्षण मग तुम्ही माया नादी लागू नका समज लागू नका आणखीन बी हुशार व्हा मराठी संपून टाकतील प्रचाराला येते ते शिब्बी पाडीतील मराठी मराठीचं जरी असलं तरी आणि त्यांनाही पाडून टाक आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता ते बोलत आहेत आणि बसतात आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलोप निवडून आम्ही मधल्या काळात गप बसतात मराठी वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे आणि मराठीच मतदान करतात त्यांना आणि पूर्ण मराठ्याला डोची देत आलो कोणा निवडून त्याच्यामुळं आता ते बोलले नाही तर त्यांचा खोटा चुट्टी जायचा आता गोड बोलले तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं कळण कसं कसं होते सायवाडे असं म्हणतात की मनोज दरांगींनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद लागू झालं संपूर्ण महाराष्ट्राने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅजेट लागू करा असं म्हणणं अशी स्थिती अतिशय अरे बाबा प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा नीट आहे का जा वयानुसार असं नका करीजू येऊन मी मानतो हो तुम्हाला त्यांना उत्तर दिलं नाही मी आता पण जिंदगीत कवाय त्यांनी समजून घ्या मनानी वयस्कर येते ज्येष्ठ आहेत त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात म्या नाही अरे वाटप करा म्हणतो प्रमाणपत्र पाटापाटा कमी करतात काय माहिती सगळ्या मागण्या मान्य होत शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही प्रचाराला जायचं नाही आपल्या गावात जिल्ह्यात महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही या मागण्या एकदा टोकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकीर आपण टेन्शन नाही शंभर वर्षी एकदाच असा टोकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायचा एका घरातून एक ते दोन माणसं अंदोर द्यायचे पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणारे गोरोगाचा अगोदर बो नको कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते का नाही ते बघा ना त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे ते त्यांच्या जवळातडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखी हा मी कट्टर आहे ऐकणार नाही फुटणार नाही मॅनेज नाही होणार ताईट लढ लढाई लावून तरी ताईट ती हा सुद्धा इकडे राज्यात फिरून देणार नाही आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एक मंत्री राहणार नाही सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसत राहायला तुम्हाला नका फोड नका काय होणार होऊन बी जाणार की नांदेड मधून दुसरं काहीत नाही आपल्या जो तुम्ही बोलायला लागलाय कोणावर कोणाला दे तुम्ही काय बोल तुम्ही उभे विचारतात काय होतं हा बघ तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसाला लय प्रसिद्धीचे हवे जातीपेक्षा अशा लोकांना महत्व नकाच जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं आपण ताईट दिसाव आपण लोकात दहा पाच पोलिस आपल्या मागं पुढे दिसवा मग ते ट्रुप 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 बिडके चालवून आपण चालावं आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा राहावं आणि एवढं जातीसाठी लढ्या असते तर आता पण त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं ते दिलं सोडून त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाले करणारे जे थिल्लर लोक आहेत ना असल्याला मी महत्व देत नाही मूज येत नाही गिन येत नाही त्याच्यामुळे ती विचारत जजवून बे ना दोन पुढं आणि असल्यावर त्या किंमत नाही चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिडती एवढंच आहे आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता नेताच्याच हे ह्यो कुठाने घडून आणतोय आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी संपवणारा नेताच संपायला लागला त्या लागलीच नाहीत मराठीच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणते आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना ला ला भोगा आता बी आता दोघाला ऐकून सुरू केलं बोलायला आता का तुला निवडून द्यायला मराठी आता धनंजय म्हणतात मला काही लोकांनी अडचणीत आणलं मात्र बहिणीने बहिणी सतत काय करायची सतत सोबत सोबत बसायची घरगुती प्रश्न आपला त्यांचे साथ द्या नका देऊ पण खुनाचा बदला होणार संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार राहिलेले पण सगळे अटक करायचे ती पण लढाई आता सुरू होणार आहे महादेव मुंडेंच्या यांच्या सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार पुन्हा नव्यानं सुरू होणार सरकारला मी पाठीमागच्या पाच सहा दिवसात सांगितलंय की महादेव भया मुंडेच्या खुनाचं काय झालं ते दुसरे गीते नावाचे आहेत त्यांच्याबद्दलचं काय झालं मी आठ दिवसापूर्वीच बोललोय सुद्धा आज मी मीडियाला सांगायला लागलो आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं मोके काहींच्या का कशामुळे उठवले याविषयी सुद्धा सरकारसोबत आपण बोललो कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे का नुसतं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात दिखावपणा केला संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखावपणा केला याच्यावरती सुद्धा खूप आणखीन मोठं सुरू होणार आहे लय पुढं पुढं बघा तुम्ही लय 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 आहे आता हे आता आमच्या मराठीच्या आरक्षणाची विरोधात गेले ना आता यांचं लय गाबाल निघणार आहे ಲ ಪಾಲಿ